गुलाबजामुन म्हणले तर लहान मोठे म्हातारे कोतारे सर्वांच्याच आवडीचा पदार्थ आहे बरं का. तुम्ही बघू शकता किती रसरशीत असे गुलाबजाम झाले, अगदी आतपर्यंत पाक गेलाय, एकदम कुठेही निब्बर वगैरे नाही राहिलेले, पूर्ण आतपर्यंत पाक मुरलाय. तर आज आपण बघूयात खव्याचे गुलाबजामुन कसे करायचे ते. भरपूर पद्धतीने गुलाबजामुन बनवता येतात, पण आज मी तुम्हाला खव्याचे गुलाबजामुन अचूक मापात व अचूक पद्धतीने मी आज सांगतेय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पावशेरभर इतका खवा घेतला आहे. तुम्ही अर्धा किलो घेत असाल तर त्यासाठी किती मैदा घ्यायचा तेही मी तुम्हाला पुढे सांगतेच. यामध्ये अगदी थोडंसं बेकिंग सोडा जो आहे तो घरातला रेग्युलर सोडा तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पावशेर इतका खवा घेतलेला होता तर तितकाच निम्मा मी मैदा घेतला आहे. थोडं थोडं करून जसं लागेल तसं आपल्याला यामध्ये मैदा जो आहे तो ॲड करत जायचा आहे. जर तुम्ही अर्धा किलो घेत असाल किंवा 1 किलो खवा घेत असाल तर तुम्ही त्याच्या निम्मा आपल्याला मैदा घ्यायचा आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला टाकायचं आहे, जोपर्यंत अगदी गुलाबजामुन होतात तशी बाइंडिंग येत नाही तोपर्यंत. तर तुम्ही बघू शकता मी हळूहळू एक एक चमचा टाकते व पीठ भिजून बघते की होतं का नाही. जर जास्त मैदा झाला ना तर गुलाबजामुन जे आहे ते निब्बर पण होऊ शकतात. या पद्धतीने मी अगदी हळूहळू करून गुलाबजामुनचं जे पीठ आहे ते भिजवून घेते. तर मला पूर्ण मैदा जो आहे तो लागला आहे निम्मा. तर बाइंडिंग छान जमली गुलाबजामुनची. आपला हाताचा जो तळवा आहे त्याच्या मदतीने छान असं जसं आपण भाकर बनवतो, भाकरीसाठी जसं पीठ भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे गुलाबजामुनचं जे पीठ आहे ते छान असं भिजवून घ्यायचं आहे. अगदी हाताच्या तळव्याने छान असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे मैदा जो आहे तो छान मिक्स होतो आणि गुलाबजामुन जे आहे ते एकदम परफेक्ट असे बनले जातात. छान असं अगदी जोर देऊन मी पीठ जे आहे ते भिजवून घेतलं आहे व आपण एक गुलाबजामुन बनवून बघू की होतो का नाही, नाहीतर अजून मैदा ॲड करायला. छान असं परत एकदा हातावर मिक्स करून आपल्याला गुलाबजामुन जो आहे तो बनवून बघायचा आहे. तर बघू शकता छान असा गुलाबजामुन बनला आहे. तर आपलं पीठ जे आहे ते परफेक्ट झाले गुलाबजामुन बनवण्यासाठी. आता हेच लगेचच आपल्याला गुलाबजामुन नाही बनवायचे, तर हे पीठ जे आहे थोडंसं तेल किंवा तूप लावून आपल्याला 10 ते 15 जोपर्यंत पाक होतोय तोपर्यंत छान असं मुरण्यासाठी होऊन द्यायचं. तर मी त्याच्यावरती झाकण ठेवून दिलं आहे व लगेचच इकडे पाक बनवायला घेतला. पाक बनवण्यासाठी ज्या वाटीने मी मोजून घेतला होता खवा त्याच वाटीने 1 वाटीभर इतकी साखर टाकली व 1 वाटीभर इतका पाणी टाकलं, छान असं मिक्स करून घेतलं. आता पाक कसा बनवायचा, नॉर्मलीच पाक आहे, जास्त काही हे नाही याच्यात किंवा एक तार वगैरे झालीच पाहिजे या पाकामध्ये, तसं काहीच नाही. तर फुल गॅसवरती मी हा जो पाक आहे तो अगदी शिजवते व नंतर जोपर्यंत पाक होतोय तोपर्यंत मी लगेचच इथे इलायची जी आहे ती कुटून घेते आहे. इलायचीने अगदी छान असा फ्लेवर लागतो. छान असा पाक उकळल्यानंतर मी यामध्ये इलायची ॲड केली व फुल गॅसवरती 5-1 मिनटं तरी झाला असेल पाक. त्यानंतर 1-2 मिनटं मी होऊ दिला होता. कमी गॅसवरती होऊन द्यायचा आहे पाक आपल्याला. तर आता पाक झाला आहे का नाही हे कसं चेक करायचं, हातावरती अगदी थोडंसं चिकट लागलं पाहिजे, जास्त एक तार पण नाही झाली पाहिजे. तार झाली म्हणजे पुढं गेला गुलाबजामुनसाठी पाक. तर इथं अगदी हलकं मला जे आहे ते चिकट लागलं व पाक जो आहे तो छान असा तयार झालेला होता. लगेचच मी गॅस जो आहे तो बंद करून दिला. चला तर आता गुलाबजामुन लगेचच तळून घेऊ. गॅसवरती कढई ठेवली व त्यामध्ये तेल घातलं. पीठ उघडून बघितलं तर गुलाबजामुन बनण्यासाठी छान असं पीठसुद्धा तयार होतं, म्हणजेच आपला खवा. तर एक गोळा मी घेतला व गुलाबजामुन थोडासा हातावर परत एकदा रगडून घेतला व छान असा गुलाबजामुन जो आहे तो बनवून घेतला. लक्ष असू द्यायचं की गुलाबजामुनला कुठेही क्रॅक वगैरे नाही पाहिजे, तेव्हा गुलाबजामुन जे आहे ते फुटत वगैरे नाही. सर्व गुलाबजामुन मी याच पद्धतीने थोडं थोडं रगडून जे आहे ते छान असे बनवून घेते. तर तुम्ही बघू शकता कुठेही गुलाबजामुनला क्रॅक वगैरे नाही आहे, म्हणजे आपले गुलाबजामुन जे आहे ते परफेक्ट बनले गेले. तर इतके गुलाबजामुन जे आहे ते तयार झाले होते पावशेर खव्यामध्ये. दिसत आहेत थोडे पण मग भरपूर झाले होते बरं का. त्यानंतर तेल गरम झालं की नाही चेक करायचं व हळूहळू जे आहे ते गुलाबजामुन आपल्याला सगळे यामध्ये सोडून द्यायचे. अगदी मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला गुलाबजामुन जे आहे ते तळून घ्यायचे. जास्त फुल गॅसवरती तळले ना तर वरून वरून डार्क कलर होतो व आतून कच्चेच राहतात आणि आतमध्ये पाक जो आहे तो मुरल्या जात नाही. तर अगदी कमी गॅसवरती मी गुलाबजामुन जे आहे ते एक एक करून तळून घेते. बघू शकता अगदी छान असा गोल्डन कलर आला आहे आपल्या गुलाबजामुनला. त्यानंतर आपल्याला थोडंसं चॉकलेटी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. तर मी अगदी कमी गॅसवरती थोडंसं पेशन्स ठेवायचं गुलाबजामुन तळण्यासाठी, जास्त फुल करून काम पूर्ण नाही करायचं. तर मस्त असा गुलाबजामुनचा गोल्डन कलर झाला आहे. तर याच स्टेजवरती मी जे गुलाबजामुन आहे ते काढून घेते. मी अगदी कमी गॅसवरती तळले बरं का. छान असे गुलाबजामुन जे आहे ते काढून घेतले. याच पद्धतीने आपल्याला सगळे गुलाबजाम जे आहे ते तळून घ्यायचे छान असे. तर मी 3 बॅचमध्ये तळून घेतले. तर जास्त एककटी टाकले ना तर जास्त तळायला प्रॉब्लेम होतो, म्हणून मी थोडे थोडे करून छान असे 3 बॅचमध्ये गुलाबजामुन जे आहे ते तळून घेतले. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
खूप जास्त सपोर्ट करा. चल, इथं सगळे जे गुलाबजाम आहे ते तळून तयार झाले बरं का. आता लगेचच गरम गरम आहे तर तेव्हा आपल्याला पाकामध्ये नाही टाकायचे. पाक थंड झाला व गुलाबजामुन पण थंड झाले तेव्हाच आपल्याला हे गुलाबजामुन पाकामध्ये टाकून द्यायचे. म्हणजे लगेचच टाकले तर ते लगेचच फुगून जे आहे ते वर येतात व गुलाबजामुन जे आहे ते छान असे मुरल्या नाही जात. तर पाकही थंड झाला आहे व गुलाबजामुनही थंड झाले. तर सगळं थंड झाल्यानंतर मी यामध्ये गुलाबजामुन जे आहे पाकामध्ये टाकून दिले. तर 5-6 तासांसाठी आपल्याला पाकामध्ये गुलाबजामुन टाकून ठेवायचे, म्हणजे छान असे मुरले जातात गुलाबजामुन. तर तुम्ही माझ्या या पद्धतीने गुलाबजामुन नक्की बनवून बघा. अगदी अचूक माप सांगितलं आहे व अगदी सोपीसुद्धा रेसिपी आहे. 5-6 तासानंतर गुलाबजामुन जे आहे ते छान असे पाकामध्ये भिजल्या गेले, एकदम रसरशीत असे गुलाबजामुन झालं आहे, आतपर्यंतसुद्धा पाक गेला आहे. तुम्हाला मी एक गुलाबजामुन जे आहे तो छान असा फोडून दाखवते. बघू शकता कसा मस्त असा मध्ये सुद्धा पाक गेलाय, कुठेही जास्तीचे फुगले वगैरे नाही आहे गुलाबजामुन, नरम वगैरे नाही पडलेले. मस्त असे आपले गुलाबजामुन तयार आहे. अगदी कमी वेळातही होतात, जास्त वेळही नाही लागत आणि जास्त अवघड पण रेसिपी नाही आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात पुढच्या रेसिपीत पुढच्या व्हिडिओसोबत. बाय.